थांबा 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 थांबा.
इथं उभं राहा तुम्ही.
आत्ता प्रॉपर गेलं, त्याला मार्ग गावला, प्रॉपर गेला.
इथलं दिस.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवर म्हणजेच EUPHORIA VLOGSवर. मी vicky lakeri, प्राणी मित्र. साताऱ्यामध्ये मला काल रात्री एक kasav सापडलं भर रस्त्यावर आणि खरं तर पोलीस स्टेशनच्या दारात आपल्याला हे kasav सापडलं, पण रात्री फार उशीर झाल्या कारणाने माझा मोबाईल बंद होता, माझा गोप्रो बंद होता, म्हणून ते शूट घेऊ शकलो नाही. आणि तो kasav उचलून मी माझ्या घरी घेऊन आलो आणि आता सकाळी मी त्याला सोडायला आलेलो आहे. खरं तर पावसाळ्याचे दिवस चालू असताना जिथं कुठं तलाव विहिरी असतात तर त्याच्यामध्ये काही कासवं असतात, तर ते ओव्हरफ्लो झाले नाही त्याच्यातनं पाणी बाहेर येतं आणि त्यामार्फत हे कासवं पण बाहेर येतात किंवा इतर प्राणी बाहेर येतात आणि मग त्याचा रस्त्यावर येऊन कुणाच्याही हाती लागतात. आणि जर तज्ज्ञ माणसांच्या हाती किंवा प्राणीमित्रांच्या हाती हे जर प्राणी लागले तर योग्य त्या ठिकाणी जातात. आता करायचं काय, तर खूप तलाव नदी साताऱ्यामध्ये खूप आपले तलाव आहेत, ओढे आहेत, कुठं सोडायचं तर आमची संस्था आहे प्राणीमित्रांची, सर्पमित्रांची, तर त्याच्यातले काही तज्ज्ञ आहेत आमचे मित्र. तर माझ्यासोबत आहेत आत्ता किरण अहिरे आणि आमची टीम आहे. परत आम्ही सध्या त्या कासवाला सोडायला आलेलो आहे. आमच्यासोबत आहे गजानन शिंदे, सागर पण आहे. असे आम्ही 4-5 जण आलेलो आहे. खरं तर या संस्था जो जास्त प्रमाणात आमचे हँडल करतो प्राण्यांचे बरेचसे फुटेज किंवा प्राण्यांचे फोटो काढणे किंवा जिथं कुठं साप निघाल तर त्यांना मदतीस पोहोचणे, असे आमचे किरण अहिरे आत्ता माझ्यासोबत आहेत. तर ते काही गोष्टी सांगतील, ते आपण नीट ऐकून आपण कासवाला रिलीज करूया.
नमस्कार, मी किरण आहिरे, NSF Maharashtra या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे. आणि आता kasav ज्यावेळेस सापडलं त्यावेळेस कळायला मला त्यांनी सांगितलं माझ्या मित्रांनी की असं असं मला kasav सापडले, त्याच्यावरून गाडी गेलेली, तर ते इंजर्ड झालं नाही आणि ती kasav मादी आहे, त्यामुळे त्याला आपण नदीला सोडावं. एखाद्या वेळेस असं होतं की आपण तळ्यामध्ये सोडतो, तिथं दुसरा kasav असतं नसतं आपल्याला माहीत नसतं. आपण नदीला का सोडतो, तर नदीमध्ये भरपूर कासव असतात आणि त्यांना खायला पण चांगलं उपलब्ध भेटतं इथं, त्यामुळे आपण त्याला रिलीज करणार आहोत इथं. बघूया आता, चला. नदी बघितली कसं झाले बघ ना, हे पळायसाठी आत्ता एकदम खुश आहे.
खरं तर कासवानी नदी बघितली आहे तर तो एवढा आनंदी आणि खुश झालेला आहे की बादलीत ठेवलेला त्याला आपण, का तर व्यवस्थित बादलीत ठेवला आणि सकाळी सोडून द्यावा ह्या हेतूने आपण त्याला आत्ता बाहेर आणलाय, काढलाय. तो नदी बघतोय समोर, बघा नदी वाहती नदी आहे, त्या नदीमध्ये आपण त्याला सोडत आहे. तर त्याला आता आम्ही खाली सोडणार आहे आणि तो पळत जाणार आहे. बघा, बघून घ्या एकदा प्रॉपरली.
त्याला इथं आपण लाकडावर ठेवूया.
नाही, इथं बाजूला ठेवलं तरी चालेल. हो,
थांबा.
हा.
इथनं घे.
राजीव मधनं सर.
ये इकडं. राजू, तुम्ही इथं उभं राहा.
या की बाजूला. जे जातो पण.
थांबा किरण,
थांबा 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 थांबा.
जय येईल.
हां, घ्या.
इथं उभं राहा तुम्ही.
आत्ता प्रॉपर गेलं, त्याला मार्ग गावला, प्रॉपर गेला.
इथनं दिसतंय बघ पूर्ण गेलेलं.
गेलं का?
हा, गेलं ते किती गेलं पूर्ण दिसते.
परत येऊ शकतो.
आता गेला, त्याला प्रॉपर कळायला आता कुठं जायचे त्याला, म्हणून वर्ण नदी दाखवली त्याला.
घ्या की मग. कुठं जायचंय आता त्याला प्रॉपर
खालनं काय दिसलं नाही, तिथंच तिथंच फिरत होतं.
तिथंच फिरत होतं ते.
त्याला असं वाटलं की हा पाण्यात पडलो की खोल आहे असं वाटलं त्याला, म्हणून तिथं फिरवलं.
खोले. तर खरं तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या सर्व मित्रांच्या समवेत कासवाला नदीत सोडून टाकलेला आहे. आणि प्रत्येकाने असंच काय ना काय करायचं, ज्यावेळेस आपल्या घरी साप निघतो किंवा आपल्याला असे साप सापडतात किंवा कासवं सापडतात, तर त्यावेळेस त्या प्राणीमित्रांच्या संपर्कात जाऊन त्यांना योग्य त्या ठिकाणी सोडून त्यांचं योग्य ते काय असेल ते त्यांना मिळावं, त्यांच्या आयुष्यात त्यांना जे काय हवं असतं. तर ह्या पद्धतीने आजच्या व्लॉगमध्ये एवढंच आहे. तर धन्यवाद, पाहत राहा आपला लाडका चॅनल. आणि खरं तर आमचे मित्र आहेत, ह्यांचा पण एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये ते कशा पद्धतीने प्राणी पकडतात किंवा कशा कशा पद्धतीने प्रॉब्लेम येतात अनेक प्राण्यांना, त्याच्यामध्ये सर्व गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. तर त्या संस्थेचं लिंक मी आपल्याला ह्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, तर नक्की पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ह्या गोष्टीचा आपल्याला फायदा होईल. तर धन्यवाद.